राजे होते, घोड्यांवर विलक्षण प्रेम. यस्याश्वास्तस्य राज्यम यस्याश्वास्तस्य मेदिनी यस्याश्वास्तस्य सौख्यम यस्याश्वास्तस्य साम्राज्यम असा श्लोक रोज शिवाजी महाराज तबेल्यात जाऊन म्हणायचे, पागेत जाऊन म्हणायचे. घोड्यांच्यावरचं त्यांचं प्रेम तर फार विलक्षण आहे की घोड्यांना खायला मिळालं नाही तर त्यांनी लिहिलेलं जे पत्र आहे, दळवटणं म्हणून गाव आहे चिपळूणच्या जवळ, तिथं पागा होती चाळीस हजाराची, त्यावेळेला लिहिलेलं पत्र वाचलं ना की कळून येईल. एक एक वाक्य वाचलं तर माणूस ते वाचत असताना थरथर कापायला लागेल शिवाजी महाराजांचे वाक्य ऐकलं की नाही. हे शिवाजीराजे घोड्यांच्याबद्दल सांगतायत. घोड्यांची उत्तम पारख होती, त्यांना अश्वविद्या शिकवलेली होती. चाळीस हजार घोडी स्वतः शिवाजीराजांची होती. एक लक्ष शिलेदार होते की ज्याचं स्वतःचं घोडा असतं, अशी एक लाखाची घोडी पागा आक्रमणाचं युद्ध करण्याच्यासाठी म्हणून.